आपलं नाही झालं राहायचं.
Yelkot Yelkot Jai Malhar, सदानंदाचा येळकोट. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना म्हणलं की सर्व देवाधिकाचा महिना असे म्हणले जाते. आमोशापासनं पाचव्या दिवसा येणारे नागदिवे म्हणजेच नागपूजन.
आज होती चंपाषष्ठी म्हणजेच खंडोबाची यात्रा.
त्यासाठी नागदिवे बनवले होते व जेजुरीमध्ये खूप उत्साहामध्ये खंडोबाची यात्रा साजरी केली जाते. आम्ही घरची देवाची तळी, खंडोबाची तळी उचलतो व नागदिवे नागदिवे नागपंचमीसाठी दे नागदिवे पाजाळले जातात. अमावस्या झाले की खंडोबाचे घट बसतात, ते पाच दिवसाचे असतात. आमच्या इथे घट नाही बसवीत, पण नागदिवे व चंपाषष्ठी साजरी केली जाते. पंचमीला नागदिवे पाजाळतात व चंपाषष्ठीला खंडोबाची तळी उचलली जाते. पण आमच्या इथे दोन्ही एकाच दिवशी करतात, म्हणून मी आज हा व्हिडिओ तयार केला आहे. नागदिवे कशा प्रकारे केले व आम्ही तळी कशा प्रकारे उज उचलली व दिवे कशा प्रकारे पाजाळले, कारण की दिवे पाजाळायचे खूप महत्त्वाचे असते आपल्या घरातले पुरुष व्यक्तींसाठी. आपले देवापुढे प्रार्थना करायची असते त्यांच्या नावाने. हे सर्व दिवे प्रत्येकी एका व्यक्तीचे पाच दिवे असे आपल्या घरात व देवाचे पाच दिवे, आपल्या घरातील पुरुषांची जेवढी संख्या असेल त्यानुसार तुम्ही दिवे एका व्यक्तीसाठी पाच दिवे पाजाळायचे व अधिक देवासाठी पाच दिवे. अशा प्रकारे प नागपंचमी नागदिव्यांची साजरी होते. हे सर्व नागदिवे मी गुळात गुळामध्ये बाजरीचे पीठ मिसळून नागदिवे तयार केले. ते इकडे आपल्या खंडोबाच्या तळीसाठी नैवेद्य बाजरीची भाकरीचे छोटे छोटे नैवेद्य बनवले. त्याच्यावरती भात, वरण, वांग्याचं भरीत व मेथीची भाजी हे ख खंडोबाच्या तळीसाठी नैवेद्यासाठी लागते. अशा प्रकारे आज सर्व स्वयंपाक करून मेथीची भाजी, वांग्याचं भरीत, भात, वरण, नागदिवे, काही दिवे पाजाळण्यासाठी पंधरा नागदिवे व काही आपल्याला वरती खाण्यासाठी थोडेसे मोठाले नागदिवे बनवले आहे. तळीसाठी ताट तयार केले आहे.
इकडे खंडोबाच्या
त्याच्यामध्ये पाणी, खाण्याचे पाण्याचा वेळ आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. भंडारा, सुपारी, खोबरं हे तळीमध्ये अत्यावश्यक वस्तू आहेत व खंडोबाचा टाक हे सर्व तळी उचलताना लागते. सर्व देवी देवतांना नैवेद्य दाखवून घ्यायचा.
व जे मुले तळी उचलायला आले आहेत कोणीही, त्यांना जो आपण नैवेद्य भरला होता तळीसाठी तो देऊन पान सुपारीचा व नैवेद्य भरीत रोडग्याचा द्यायचा. इकडे हे ने आपले नागदिवे उकडून झाले आहेत. त्या सर्वांमध्ये भात, वरण, भाजी व वांग्याचं भरीत हे सर्व घालून नंतर दिवे लावून दिवे पाजाळले. बायकांच्या घरी पाच दिवस घट बसतात. अमावस्या झाली की मार्गशीर्ष लागला की पाच दिवस घट, नागपंचमीपर्यंत नागदिवे पाजळूस तर घट असतात. व आज चंपाषष्ठीची तळी उचलून ज्या ज्यांच्या इथे घट असतात ते पाच दिवस देवपूजा करीत नाहीत व नंतर चंपाषष्ठीला व नागदिव्यांच्या वेळेस देवपूजा करून आपले यथासांग देवांना पूजन करून त्यांची पूजा करून हे सर्व बाकीचे कार्य करायचे. तुम्ही कशा प्रकारे चंपाषष्ठी साजरी करता मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. कोणी
चा Yelkot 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 Jai Malhar, हर हर महादेव. चिंतामणी मोरया, भैरवबाचा चांदोबाचा अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमरी करगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, अंगावर शाल सदा हिलाल. जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाचा शृंगार कोठे लाभो शिखरा. खंडेरायाचा खंडका, भंडाऱ्याचा भडका, बोला सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार.
जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार. अशा प्रकारे माझ्या मिस्टरांनी आज व्हिडिओमध्ये जरा मला साथ दिली. कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. नंतर हे सर्व आमच्या इथे जे दिवे पाजाळायचे असते ते त्याच्यामध्येच सर्व नैवेद्याचे भरले जाते व नंतर तुपामधल्या वाती नागदेव्यांमध्ये ठेवून त्याचे प्रज्वलन केले जाते. व हे दिवे मुलींना पाहून नाही द्यायचे, कारण की मुलींनी पाहणे अशुभ असते, अविवाहित मुलींनी. त्यासाठी मुलींना जोपर्यंत दिवे जळत आहे तोपर्यंत येऊन द्यायचे नाहीत. नंतर सर्वांनी देवाचे आशीर्वाद घेऊन मस्तपैकी जेवण करायचे, कारण की जेवणामध्ये आज खूप सारे वेगवेगळे पदार्थ होते.
सोन्याची जेजुरी.
त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी मस्तपैकी जेवण केले व आमची अशा प्रकारे चंपाषष्ठी साजरी झाली. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. सबस्क्राईब नसेल केले तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.